आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या 106व्या जयंतीनिमित्त कराड येथे खासदार उदयनराजे भोसले अभिवादन करण्यात आले असता माननीय शरद पवार यांनी माढा मतदारसंघातून माघार घेतल्याच्या विषयाला दुजोरा दिला.
नमस्कार.
एक आज
नाही, त्यांचं अभिनंदन नाही केलं तर बघा सातारा जायचं.
चांगलं काम आहे. कराडमध्ये सगळे दलित समाजाचे नेते आहेत.
हा संपूर्ण महाराष्ट्र एक दिशा देण्याचं काम आदरणीय कैलासवासी चव्हाण साहेबांनी केलं. अनेक पदं त्यांनी भूषवली, अनेक लोकांना त्यांनी घडवलं आणि अशा प्रकारचे व्यक्तिमत्व अलीकडच्या काळात पाहायला फार दुर्मिळ झाले. खरोखर ह्या ठिकाणी आल्यानंतर एक मनापासून मनात एक कल्पना येते किंवा विचार येतो की चव्हाण साहेबांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात लोकं घडवले, सगळं केले, पण स्वतःसाठी काही केलं नाही. सातारचं, जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं वैभव चव्हाण साहेब होते. आज त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे, पण अजून असेच अनेक चव्हाण साहेबांसारखे व्यक्तिमत्व तयार व्हावेत हीच मनापासून इच्छा.
साहेब, माढ्यातून शरद पवारांनी माघार घेतलेत, विरोधात टीका करतात, आपण काय सांग?
हे बघा, अजून यादी काही डिक्लेअर झालेली नाही आणि निर्णय घेण्याच्या किंवा ती जी कोर कमिटी असते वेगवेगळ्या पक्षांची आणि खास करून NCP, त्याच्यात मी नाही आहे. त्यामुळं जे लोक त्या कमिटीमध्ये आहेत त्यांना विचारलं तर ते फार उचित ठरेल.
तुम्हाला काय वाटतं, शरद पवार निवडणूक लढवतील?
मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला माझ्याबद्दल मी बोलू शकतो, दुसऱ्याबद्दल मी कसं सांगणार?
साहेब, कराड पाटणमध्ये मतदार आपल्या कामाबद्दल नाराजी व्यक्त करतायत, त्याबद्दल काय सांगाल?
विकास कामं ही एक न संपणारी बाब आहे. म्हणजे जसं लोकसंख्या वाढत जाते तसं विकास कामांना सुद्धा व्यापकता वाढते. प्रत्येकाला शेवटी लोकशाही आहे. कालसुद्धा एकाने काय पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय वाटतं? की माझ्यापर्यंत जेवढं करायचं तेवढं मी करतो. लोकांना शेवटी लोक मतदार आहेत, त्यांना काय करायचं त्यांनी ते ठरवतील.